भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, बाबाच्या आदेशानुसार आज या हिंगण समुद्रपूर परिसरामध्ये मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन सुरू आहे. या संमेलनामध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपली मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष मदनकर साहेब उपस्थित आहे. साहेबांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव अंबुले साहेब, सहसचिव मरुस्वती गमने साहेब, संचालक संजयजी महाकाळकर साहेब यांना माझा नमस्कार. मंच तसेच मंडळातील ज्येष्ठ मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच मंचावरील सर्व मार्गदर्शक, शाखेचे पदाधिकारी, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक समुद्रपूर येथील मार्गदर्शक प्रदीपजी भोयर यांना माझा नमस्कार. तसेच ज्यांच्या हाताने बाबांच्या फोटोचे स्वागत केलं, हिंगणघाट येथील कार्याध्यक्ष गोविंदरावजी निखार साहेब यांना माझा नमस्कार. तसेच इथले सूत्रसंचालन करणारे भागवतजी धोटे यांना माझा नमस्कार. तसेच समोर उपस्थित बाबाचे सेवक, सेविका, बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. आज ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक मंडळाचे उपाध्यक्ष देशमुख साहेब होते, पण काही कारणास्तव त्यांना मागे भरती झाले होते, काही कारणास्तव प्रकृतीमुळे ते येऊ शकले नाही. त्यामुळे त्यांचे उद्घाटकपद हे मला देण्यात आलं. आणि हा जो इथला जो कार्यक्रम आहे समुद्रपूर, हा कार्यक्रम होत नव्हता. इथल्या आयोजकांना प्रत्येक गोष्ट माहीत आहे. पुष्कळ अडथळे निर्माण झाले या कार्यक्रमामध्ये, कारण मंडळाची निवडणुकीचे पत्र आलेलं आहे. आमच्यामधील काही लोकांनी ह्या कार्यक्रम देण्यास नकार दिला होता, पण शेवटी अध्यक्ष साहेबांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रमाला मंजुरी दिली आणि आज हा कार्यक्रम इथे भव्य रूपात घडत आहे. तर आजची हे सेवक संमेलन बाबांनी दिलेले तत्वशब्द नियम आणि अनुभवावर असते. पहा, मानव सेवा, बाबांनी मानव सेवा केली आहे. आपण जगतो, स्वतःसाठी जगतो, पण जो जो व्यक्ती दुसऱ्यासाठी जगतो, समाजातील दुःखी कमजोर व्यक्तीसाठी कार्य करतो, हीच खरी मानवसेवा आहे आणि हीच खरी समाजसेवा आहे. हे कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी केलं. बाबांनी जेव्हा भगवंताची प्राप्ती केली, एका परमेश्वराची प्राप्ती केली, भगवंत बाबाला भरपूर काही देऊ शकत होता, धन दौलत भरपूर काही देऊ शकत होता, पण बाबांनी त्याचा विरोध करून फक्त भगवंताला निवडलं. भगवंताला वचन दिलं, मरे या जिये भगवत नाम पर, मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच परमेश्वर एकच भगवंत बाबा हनुमानजीला मानीन आणि निष्काम कार्य करण्याचे वचन दिलं. ह्या वचनामुळे भगवंत बाबा सोबत राहिले. बाबाच्या अंतिम क्षणापर्यंत भगवंत बाबा सोबत राहिले. आज बाबा शरीररूपी ह्या कार्यक्रमात नाही, पण आत्मरूपी ह्या कार्यक्रमात उपस्थित आहे. म्हणून आपण म्हणतो, महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. बाबांनी जेव्हा भगवंताची प्राप्ती केली, आपल्या परिवारात सुख समाधानी निर्माण केली, दुःख दूर केले, तर बाबांना वाटलं की माझ्या परिवारात सुख समाधानी निर्माण झाली, माझे दुःख दूर झाले, ही काही मोठी गोष्ट नाही. पण ह्या देशात कितीतरी दुःखी लोक आहे, व्यसनी लोक आहे, यांचं कसं होईल म्हणून बाबांनी मानव धर्म स्थापन करून एका भगवंताचा प्रचार आणि प्रसार सुरू केला. बाबांनी खेडोपाडी दौरे केले, पायी दौरे केले, खाचरवर दौरे केले. बाबांनी आपल्याला काय मागितलं? बाबांनी आपल्याला मागितलं फक्त तत्वशब्द नियम. आपण दिले, कारण आपण स्वार्थी लोक, आपले दुःख दूर करण्यासाठी, आपल्यावर जी परिस्थिती होती, आपली जी परिस्थिती होती, हे दुःख दूर करण्यासाठी आपण बाबाला तत्वशब्द नियम दिले. आपण सुख समाधानी जीवन आज जगलो. पण जेव्हा आपण सुख समाधानी जीवन जगतो आणि या जगत आहोत, आपल्याला अहंकार येते, आपण बाबाची शिकवण विसरतो, आपण तो पहिला दिवस विसरतो की त्या पहिल्या दिवशी माझी परिस्थिती काय होती, मी कोणत्या परिस्थितीत होतो. कारण आपली जेव्हा परिस्थिती खराब होती, आपल्या जवळ बसणारे आपले मित्र, आपले नातेवाईकांनी आपल्याला दूर केलं. आपल्याला जवळ बसवलं महान त्यागी बाबा जुमदेवजींनी. आपल्याला तत्वशब्द नियम दिले आणि आपल्याला सुख समाधानी बनवलं. असा हा मानव धर्म बाबांनी आपल्याला दिला आहे, सत्याचा मार्ग. फक्त आपल्याला सत्याने वागायचे आहे, कारण हा मार्गाचा उगमच सत्य आहे. आणि बाबांनी भगवंताला जे प्राप्त केलं, सत्य वचन देऊन केलं.
बाबांचे वाक्य आहे, जो सेवक तत्वशब्द नियमाने वागेल तो कधी दुःखी राहणार नाही आणि जो तत्वशब्द नियमाने वागणार नाही तो दुःखीच राहील. किती सेवक आले आणि किती सेवक गेले, पण हा मानव धर्म जिथच्या तिथंच आहे. आपल्याला फक्त तत्वशब्द नियमाने वागायचे आहे. आपण जेव्हा मार्गदर्शकाकडे जातो, आपले दुःख घेऊन जातो, मार्गदर्शक आपल्याला आपल्या दुःखाची जेव्हा विचारपूस करते आणि त्याच्यावर आपल्या दुःखाप्रमाणे तो जेव्हा आपल्याला तो मार्गदर्शन करतो, आपल्याला 3 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 21चे असे कार्य देतो. आणि प्रत्येक सेवकाला अनुभव आहे, हा 3 11 21च्या कार्यात आपले दुःख दूर झाले आहे, मोठे मोठे दुःख दूर झाले आहे. TB, cancer, महारोग, HIV, कुष्ठरोग असे भरपूर रोग दूर झाले आहे. कितीतरी वर्षाचे दुःख दूर झाले आहे. माझ्याही घरी माझ्या वडिलांना 20 वर्षापासून पोटाचा त्रास होता. कितीतरी डॉक्टरी उपचार केले, वैद्यवाणी केले, तांत्रिकता कधीही गेले, पण कुठेही दुःख दूर झाले नाही. पण आता प्रत्येक गोष्टीला एक योग राहते आणि जे गोष्ट जेव्हा व्हायची असेल ते तेव्हाच होईल. आता ज्याप्रमाणे इथले उद्घाटक देशमुख साहेब नाही आले, त्यामुळे हा योग मला मिळाला. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबामध्ये हा मार्ग यायचा असेल, बाबा यायचे असेल, म्हणून एक योग माझ्या वडिलांना योग मिळाला. माझे वडील तेव्हा ह्या मार्गावर आम्ही 1976-77च्या जवळपास आलेलो आहोत. माझे वडील गुरुदेव, आमच्या नागपूरला एक गुरुदेव सेवा मंडळ आहे, त्या सेवा मंडळचे सदस्य होते. आमच्या परिसरामध्ये मिरचीवालीचे एक मंदिर आहे, तिथले अध्यक्षही होते. मार्गावर असताना आणि नागपूरमध्ये जे ग्राहक संस्था आहे तिथचे कोषाध्यक्ष होते. तर असे पुष्कळ पदं माझ्या वडिलांजवळ होते, पण त्या पदावर राहून सुद्धा त्यांनी कितीतरी मोठमोठे डॉक्टर सगळीकडे उपचार केले, पण त्यांना कुठेही सुख समाधानी मिळाली नाही. पण एके दिवशी बाबा आपले परमात्मा एक ग्राहक भंडार आपला बुधवारीमध्ये होतं, पुष्कळ मोठी आपली किराणाची दुकान होती.
तर बाबांना त्या ग्राहक भंडारसाठी गोडाऊनची आवश्यकता होती. तर बाबाला कोणी सांगितलं की लक्ष्मणरावजी उराडे यांचे एक गोडाऊन आहे टेलिफोन एक्सचेंज चौकामध्ये आणि बाबा ते गोडाऊन बघण्यासाठी आले. तेव्हा बाबांच्या आणि माझ्या वडिलांची तिथे भेट झाली आणि त्या भेटीमधनं बाबासोबत बोलण्याचा त्यांना चान्स मिळाला, योग मिळाला आणि त्या योगामध्ये माझ्या वडिलांना जो त्रास होता त्या त्रासाबद्दल बाबासोबत विचार विनिमय झाला आणि बाबांनी सांगितलं की तुम्ही सहपरिवार माझ्याकडे या. जेव्हा माझ्या घरचे सहपरिवार बाबांकडे गेले तेव्हा बाबांच्या मुखातून जे वाक्य निघाले, त्या जे तत्वशब्द नियम माझ्या वडिलांनी ऐकले, माझ्या भावांनी ऐकले, माझ्या पूर्ण परिवारांनी ऐकले आणि त्या तत्वशब्द नियमाने पूर्ण परिवार चालला. पहा भगवंताची कृपा, जो त्रास 20 वर्षाचा माझ्या वडिलांना होता एकाच दिवशी दूर झाला. माझ्या घरी जे जे काही प्रॉब्लेम होते, ज्याही काही समस्या होत्या त्या टोटली पूर्णपणे दूर झाल्या. ही भगवंताची कृपा. फक्त बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाच्या पूर्ण परिवाराने पालन केलं. आपल्याकडे वेळ कमी आहे, फक्त एक थोडक्यात एक आणखी एक अनुभव सांगतो. जेव्हा माझे वडील बाबासोबत जुळले, हा मानव धर्मासोबत जुळले, बाबांना काही वाटत होतं माझ्या वडिलाबद्दल की हे व्यक्ती कसे आहे काय, कारण बाबा त्या व्यक्तीला ओळखून टाकायचे, त्या व्यक्तीच्या घरची परिस्थिती बाबा ओळखत होते. बाबा आत्मध्यानी बाबा होते. बाबांनी जेव्हा माझ्या वडिलांना विचारलं की उराडेजी, तुम्ही आजपासून माझ्यासोबत दौऱ्यावर चला, कारण हे मला माहीत नव्हतं. माझ्या ज्या बहिणी आहे, माझ्या मोठ्या बहिणी, आज माझ्या बहिणीची वय 60 वर्ष 65 वर्ष वय आहे, त्यांनी मला हे आम्हाला मागे सांगितलं की माझ्या वडिलांना बाबांनी म्हटलं की तुम्ही माझ्यासोबत दौऱ्यावर चला. तर माझ्या वडिलांनी बाबांना एक उत्तर दिलं की बाबा, माझा प्रपंच खूप पुष्कळ मोठा आहे, माझ्या घरी धंदे खूप पुष्कळ आहे, मला वेळ नाही, कारण माझा प्रपंच पुष्कळ मोठा आहे. कारण आम्ही 4 भाऊ आणि 6 बहिणी, इतका आमचा मोठा परिवार होता. पण जेव्हा बाबांनी माझ्या वडिलांना म्हटलं तर माझ्या वडिलांनी म्हटलं की माझा परिवार खूप मोठा आहे, मला वेळ नाही. बाबांनी तेव्हा म्हटलं की तुमच्या मुलाला घेऊन या. माझा एक भाऊ होता मोठा, सूर्यभान उराडे, ते त्या काळात बँकेचे संचालक होते.
माझे वडील माझ्या भावांना बाबाकडे घेऊन गेले. माझ्या वडिलांनी माझ्या भावाला फक्त एकच म्हटलं की सूर्यभान, आजपासून तुझे वडील माझ्यासोबत राहील. माझ्या भावाने फक्त एकच उत्तर दिलं, ठीक आहे बाबा. प्रश्न होता घरच्या परिवाराच्या, घरचे धंद्याच्या. बाबांनी ते एक उत्तर दिलं, तुमच्या परिवार सुख समाधानी राहील, कोणत्या वस्तूची कमतरता पडणार नाही. हे बाबांचे वाक्य होते माझ्या भावाला आणि माझ्या वडिलांना. आणि तेव्हापासून माझे वडील बाबासोबतच, नेहमी बाबासोबत दौऱ्यावर, घरी राहत होते. पूर्ण दुकानदारी, घरच्या प्रपंच माझ्या मोठ्या भावावर, मोठा भाऊ पाहत होता. इतकेच नव्हे, आम्हाला आठवते, माझी आजी मरण पावली तेव्हाही माझे वडील बाबासोबत दौऱ्यावर होते. तेव्हा हे टेलिफोन वगैरे काही नव्हते, तेव्हा तार राहत होते, तार घर. तर आम्ही गेलो होतो माझ्या वडिलांना कुठेतरी गावाला तार करायसाठी. एक आणखी दुसरा अनुभव सांगतो आणि त्या बाबाच्या बोलण्यावरून आज आमचा परिवार सुख समाधानाने जीवन जगत आहे. बाबाचा शब्द होता, परिवार सुख समाधानी राहील, कोणत्याही वस्तूची घरी कमतरता पडणार नाही. आणि आज खरोखर बाबाचा तो शब्द आमच्या परिवारावर आहे. आमच्या सहाही भाऊ, सहा बहिणी, चार भाऊ, पूर्ण परिवार आमच्या एकतेमध्ये आहे, कुठेही मतभेद नाही. जे आमच्या वडिलाचे कर्म की बाबासोबत राहून त्यांचे तत्वशब्द नियमाचे जे त्यांनी पालन केलं, त्यांच्या सानिध्यात राहून आमच्या परिवाराने पालन केलं, आज त्या तत्वशब्द नियमाच्या द्वारे आज आमचं कुटुंब सुख समाधानी जीवन जगत आहे. एक थोडक्यात थोडक्यात एक आठवला मला एक अनुभव म्हणून सांगत आहो. माझे वडील जेव्हा बाबासोबत दौऱ्यावर जात होते, माझ्या दोन बहिणीचे लग्न झालेले होते, चार बहिणीचे लग्न व्हायचे होते. पाहुणे पाहायला येत होते आणि फक्त त्यांचे एकच शब्द राहत होता की मुलीचे वडील कुठे आहे? आता अनेकवाले जेव्हा येते त्यांना आपल्या मार्गाबद्दल काही अनुभव नाही, तर वडील घरी नाही म्हणून उठून जात होते. एकदा माझी आजी, माझ्या आईची आई माझ्या घरी राहत होती, तिने बाबाला एक प्रश्न केला की बाबा, तुम्ही जेवायला आपल्यासोबत घेऊन जाता, दौऱ्यावर घेऊन जाता, घरी पोरी बरोबरीच्या झाल्या, पाहुणे येतात, पाहुणे विचारतात का मुलीचे वडील कुठे गेले? बाबांनी माझ्या आजीला फक्त एकच शब्द दिला, याच्यानंतर जेही पाहुणे येतील ते उठणार नाही, पक्क होऊनच जाईल. आणि बाबांचा तो शब्द, माझ्या चार बहिणीचे लग्न 2 वर्षात झाले. म्हणजे जे पाहुणे माझ्या घरी आले त्या एकाच कुटुंबात माझ्या तीन बहिणींचे लग्न झाले, एकाच कुटुंबात. म्हणजे जे पाहुणे, बाबांनी जो शब्द दिला होता की याच्यानंतर जे पाहुणे येतील उठणार नाही आणि पक्कच होऊन जाईल. आणि पहा, जे पाहुणे माझ्या बहिणीला पाहायला आले होते, तर त्या एका कुटुंबामध्ये माझ्या तीन बहिणीचे लग्न झाले. असा हा एक चमत्कार आहे. आता याला चमत्कार म्हणता येईल किंवा बाबांनी दिलेला शब्द तो पूर्ण झाला. म्हणून फक्त आपल्याला बाबांनी दिलेल्या शब्दाचे पालन करायचे आहे. आपण रोज म्हणतो सकाळच्या विनंतीमध्ये, सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये, बाबांनी दिलेल्या आदेशाचे पालन करील. पण आपण खरोखर पालन करतो का? आपण आपल्या छातीवर हात ठेवून स्वतःला विचारावं, तर मी पालन करतो का? मी ह्या माईकवर बोलत आहो, मी माझ्या हा छातीवर हात ठेवून सांगतो की मी पालन करतो. तर प्रत्येकाने स्वतः विचार करायला पाहिजे की मी बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करतो का? आपल्याला बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करायचे आहे. मी माझ्या जीवात जीव असेलपर्यंत बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करण्याचा प्रयत्न करत राहील. इतकेच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.